ज्यावेळी ठाणेकरांना खऱ्या अर्थाने मदतीची गरज होती त्यावेळी Thane यांना दिसलं नाही. त्यावेळी कुठे गेलं होतं ठाण्यावरचं प्रेम? विचारा, ही गोष्ट सत्य आहे की नाही? ही गोष्ट जर सत्य नसेल तर उद्या राजकारणातनं निवृत्त होईल. त्यावेळी Thane
संदर्भात
कोण ठाकरे कुठले म्हणजे वारंवार येणारे?
uddhav thackeray असतील किंवा मग आदित्य ठाकरे असतील, त्यांना ठाण्यात किंवा Thane जिल्ह्यात यावं लागतं.
अहो, ज्यावेळी ज्यावेळी ठाणेकरांना खऱ्या अर्थाने मदतीची गरज होती त्यावेळी Thane यांना दिसलं नाही. तेव्हा हे चार भिंतीत बसले आणि मी आणि माझे कुटुंब या व्यतिरिक्त त्यांना काही दिसले नाही. कोविड काळामध्ये आजही आदित्य ठाकरेंचे व्हॉट्सअपचे मेसेज तपासा, माझ्याकडे ते मेसेज आहेत. जेव्हा लसीचा तुटीकरण, लस मिळत नव्हत्या कोविडमध्ये, यांच्याकडे सी ए सी एस आरमधून काही लसी उपलब्ध होत्या. मी वारंवार मागणी केली की आदित्य ठाकरे साहेब, लस पुरवठा कमी प्रमाणात होतोय, शी शासन जी लस पुरवतोय, तुमच्याकडे सी आर सी एस आरमध्ये आपण सत्तेवर आहोत, सी एस सी एस आरमध्ये लस उपलब्ध झाल्यात, ठाण्याकरता काही उपलब्ध करून द्या. एकही लस जे सी एस आरमधून उपलब्ध झाल्या त्यातली एकही लस त्या ठाणेकरांना आदित्य ठाकरे यांनी उपलब्ध करून दिल्या नाहीत. त्यावेळी कुठे गेलं होतं ठाण्यावरचं प्रेम? विचारा, ही गोष्ट सत्य आहे की नाही? ही गोष्ट जर सत्य नसेल तर उद्या राजकारणातनं निवृत्त होईल. त्यावेळी Thane तुम्हाला दिसलं नाही? कोविडसारखी महामारी होती, लसीची कमतरता होती, लसीचा पुरवठा होत नव्हता, तेव्हा एक महापौर म्हणून तुमच्याकडे ज्या लस उपलब्ध झाल्या होत्या त्यातल्या काही लस Shivsena म्हणून आपण सगळीकडे कॅम्प करू म्हणून महापौर तुम्हाला मागणी करतोय, पण तुम्ही एकही लस उपलब्ध करून देत नाही आहात. तुम्ही फक्त तुमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वॉर्डात वॉर्डामध्ये लसीकरणाचे कॅम्प लावताय, पाचशे पाचशे लस उपलब्ध करून देत आहेत, पन्नास लोकांसमोर प घरापर्यंतसुद्धा तुमचा ते तुमच्या गोटातले युवा सेनेचे पदाधिकारी जाऊ शकत नाहीत. तशाच्या तशा त्या लस शिल्लक राहत होत्या आणि महापौर ठाण्याकरता मला लस द्या, प्रायव्हेटायझेशनमधून ज्या तुम्हाला लस आलेल्या आहेत त्या द्या म्हणून मागणी करत होता, एकही लस त्यांनी उपलब्ध करून दिली नाही. तेव्हा कुठे गेलं होतं ठाण्यावरचं प्रेम तुम्हाला? आणि ही गोष्ट सत्य असत्य असेल तर मी राजकारणातनं निवृत्त होईल.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. मनसे आणि भाजप यांची युती होण्याचे संकेत आहेत. एक तुम्ही पक्षाचे नेते आहात, काय सांगाल संदर्भात?
हे बघा, मनसे हा सुद्धा पक्ष हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीतून त्यांच्या विचारांना मानणारा हा पक्ष आहे. माननीय राज ठाकरे साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा भेटत असतात, आज भाजपच्या नेत्यांना सुद्धा भेटत आहे. समविचारी पक्ष आहे, होऊ शकते एकत्र युती. अहो जिथे ज्या बाळासाहेबांनी सांगितलं जर मला काँग्रेस बरोबर जावे लागलं तर माझं दुकान बंद करेल, माझा पक्ष बंद करेल, अशा पक्षाशी ज्यांनी कायम हिंदुत्ववादाला विरोध केला, सनातन धर्माला विरोध केला, त्या पक्षाशी जर स्वतःला बाळासाहेबांचे वारसदार म्हणतात, केवळ खुर्ची करता जर आघाडी करत असतील तर मनसे, शिवसेना आणि भाजप आघा युती झाली तर त्यात काय चुकीचं आहे? त्याच्यामुळे समविचारी पक्ष आहोत, युती होऊ शकते, का होणार नाही?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.